दिनांक सोळा मार्च रोजी सिन्नर शहरात आयोजित ओबीसी मेळावा सार्वजनिक वाचनालयामध्ये पार पडला. तसेच तालुक्यातील बहुसंख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार अपेक्षित होत्या, परंतु काही कामाच्या निमित्त त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी मुंबईला जावे लागले. त्यांच्या अनुपस्थितीत भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशचे नेते विजय चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा ओबीसी मेळावा पार पडला. या मेळाव्याचे प्रास्ताविक जयंत बाबू आव्हाड यांनी केले. आपल्या प्रास्ताविकेमध्ये जयंत बाबू आव्हाड यांनी ओबीसी समाजाचे खरे हितचिंतक केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी असे नमूद केले. या देशाचा पहिला ओबीसी पंतप्रधान भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदी यांच्या स्वरूपात दिला असे सुद्धा ठामपणे जयंत बाबू आव्हाड यांनी सांगितले. केवळ इतकेच नाही, देशाचा पंतप्रधान पहिला आणि सूचित जातीचा राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि आपल्या पहिल्या अनुसूचित जातीच्या द्रौपदी मुर्मू यांची सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामुळे झाली असे जयंत बाबू आव्हाड यांनी सांगितले. आपल्या अध्यक्ष भाषणामध्ये विजय चौधरी यांनी ओबीसीमध्ये तीनशे छप्पन्न जाती महाराष्ट्रात आणि संबंध देशामध्ये सहा हजार जाती आहे असं सांगितलं. ओबीसी समाज बांधवांची लोकसंख्या देशातल्या एकूण लोकसंख्येच्या साठ टक्के आहे असं सुद्धा विजय चौधरी यांनी सांगितलं. ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीचा कणा आहे आणि तो यापुढे भारतीय जनता पार्टी बरोबर उभा राहील असा विश्वास विजय चौधरी यांनी व्यक्त केला. येणाऱ्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाजाने पूर्ण ताकदीनिशी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करून त्यांना मोठ्या बहुमताने निवडून आणावे असे आवाहन विजय चौधरी यांनी केले. ओबीसी मेळाव्यासाठी सिन्नर शहर ग्रामीण भाग ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिन्नर तालुका ग्रामीण भागातील अनेक कार्यकर्त्यांनी विजय चौधरी यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या मेळाव्याचे सूत्रसंचालन ज्येष्ठ नेते बाळासाहेब हंडे यांनी केले. त्याचबरोबर भाऊसाहेब शिंदे तालुकाध्यक्ष बहिरू दळवी, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, देवयानी व्याग जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे, जिल्हा चिटणीस मीरा सानप, महिला तालुकाध्यक्ष अनिता गांडोळे, पूर्व मंडळ अध्यक्ष प्रकाश दवंगे, युवा मोर्चा अध्यक्ष संकेत सानप, रमेश नागरी, महादू शिंदे, दशरथ शिंदे, वंदना चव्हाण आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
गौरवशाली नेतृत्व आणि ज्यांनी अविरत दहा वर्ष या देशाची सेवा केली, पंतप्रधान म्हणून भारताचा नावलौकिक जगामध्ये पोहोचवला, त्या मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या या कार्यकाळामध्ये एक ना अनेक अशा लोककारी कल्याणकारी योजना या लोकांसाठी आणि विशेष करून समाजातील सर्व घटकांसाठी, ओबीसी घटक असो, एस सी असो, एस टी असो, भटके विमुक्त आघाडीचे भटके विमुक्त जाती जमातीचे सर्व आपले सन्मान्य नागरिक असो, या सर्वांसाठी आणि विशेष करून महिलांसाठी जे जे काही करता येईल ते ते दहा वर्षाच्या कालावधीमध्ये समाजातील सर्व घटकांसाठी न्याय देण्याचं काम माननीय मोदीजींनी केलेले. आपल्याला माहिती आहे की हे ज्यावेळी करत असताना आपल्याला मागील सरकारांचा काही अनुभव होता की भ्रष्टाचाराने सर्वजण बरबडलेले होते. जर दोन हजार चौदाच्या आधीचा जर काळ बघितला तर घोटाळ्यांचा देश म्हणून आपल्याकडे बघितलं जायचा, गरिबीचा देश म्हणून आपल्याकडे बघितलं जायचं आणि आज आपण बघतो की भारताला एक गौरवशाली स्थान मिळवून देण्याचं काम माननीय मोदीजींनी दहा वर्षामध्ये केलेले.
बांधवांनो, भारतीय जनता पार्टीचे सात प्रमुख मोर्चे आहेत, सत्तावीस पेक्षा जास्त आघाड्या आहेत. या सात मोर्चांपैकी सर्वात महत्वाचा मोर्चा जो आहे तो ओबीसी मोर्चा आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटीच्या आसपास आहे. या लोकसंख्येच्या साठ टक्के, जवळपास साठ टक्के ही ओबीसीची संख्या आहे, म्हणजे साडेसात कोटी ओबीसी बांधव आणि भगिनी या महाराष्ट्रामध्ये आहेत. असा देशात जर पाहायला गेलं तर एकशे चाळीस कोटीपैकी चौऱ्याऐंशी कोटी हे ओबीसी बांधव आहेत. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की ओबीसी बांधवांना आरक्षण मिळवून देण्यासाठी सगळ्यात महत्वाची भूमिका कोणी घेतली तर ती भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. इथून मागे म्हणजे जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा आरक्षण हे फक्त अनुसूचित जाती आणि जमातींसाठी होतं, परंतु त्याचबरोबर संबंध देशामध्ये ओबीसी साठी आरक्षण लागू करण्याचं महत्वपूर्ण काम हे तत्कालीन भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केलं, हे सांगताना मला मनस्वी आनंद होत आहे. बांधवांनो, ओबीसी समाजाचे आपल्याकडे अनेक कार्यकर्ते, नेते तर आहेच, परंतु या देशाला सर्वात पहिला ओबीसी पंतप्रधान मिळाला तो नरेंद्र मोदींच्या रूपाने मिळाला, हे सुद्धा अभिमानाने मी सांगू इच्छितो.
तीनशे छप्पन ओबीसीच्या जाती. किती जाती आहेत? तीनशे छप्पन. आणि या ओबीसीच्या तीनशे छप्पन जातीमध्ये अनेक छोट्या मोठ्या जातींचा समावेश झालेला आहे. अठराशे एकाहत्तर मध्ये पहिली जनगणना झाली. किती? अठराशे एकाहत्तर मध्ये. आणि दर दहा वर्षांनी ती जनगणना सातत्यानं इंग्रजी काळामध्ये होत गेली, इंग्रजींची राजवट होती. आता पालवेचे तुम्ही तुम्ही दोघं जण होता तिकडे कार्यक्रमाला, तिथला आणि इथला थोडासा रेफरन्स वेगळा असेल.
नंतरची आपली शेवटी जनगणना झाली एकोणीसशे एकतीस ला झाली. केव्हा झाली? तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही सगळे ओबीसी कार्यकर्ते पदाधिकारी आहात, तुम्ही किती टक्के आहात आणि तुम्ही मोर्चा काढला तर संख्या किती असते आणि तुमच्या हक्कावर तुमच्या अधिकारावर कोणी गदा आणली, तुम्हाला सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि राजकीय आरक्षणा व्यतिरिक्त नोकरीतल्या आरक्षणापासून कोणी वंचित ठेवलं, हे सगळं मी या ठिकाणी थोडक्यात सांगेल. जेवढा वेळ तेवढा मी भाषण कमी देईन, पण माहिती तुम्हाला जास्त देईन. म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अठराशे एकाहत्तर ला पहिली जनगणना ही झाली, सुरू झाली, दहा वर्षांनी ती होत गेली आणि एकोणीसशे एकतीस मध्ये शेवटची जनगणना झाली इंग्रजी राजवटीमध्ये. ओके, त्यावेळेस आपला ओबीसी समाज होता बावन्न टक्के. किती होता? दोनशे बहात्तर जाती एक नोटिफाईड त्यावेळेस करण्यात आले होते. ओके, एकोणीसशे दोन मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी ओबीसी समाजाला पन्नास टक्के त्यावेळेस आरक्षण दिले. किती? पन्नास टक्के आरक्षण त्यावेळेस दिलं.